मुर्दाबाद मुर्दाबाद. विजय कुमार गावित मुर्दाबाद मुर्दाबाद. अरे आदिवासी विकास मंत्र्याचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. अरे आदिवासी विकास मंत्र्याचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. विजय कुमार गावित मुर्दाबाद मुर्दाबाद. विजय कुमार गावित मुर्दाबाद. कवी महर्षी वाल्मिक ऋषींचा. अरे या सरकारचे करायचे काय? या सरकारचे करायचे काय?
मागील दोन महिन्यापूर्वी आम्ही ज्यावेळेस उपोषणाला उपोषणाला स्थगिती दिली त्यावेळेस जे शासन आणि प्रशासनाने आम्हाला सांगितलं होतं की आम तुम्ही आम्हाला दोन महिन्याचा टाईम द्या. आम्ही दोन महिन्याचा अल्टिमेट दिलं त्यांना आणि त्यांनी सांगितलं होतं की आम्ही दोन महिन्यामध्ये तुमचे सर्व ज्या मागण्या आहेत अनुसूचित जमाती टोकरेकोडीच्या त्या आम्ही सरसकट टोकरेकोडीचं सर्टिफिकेट देऊ. पण त्यांनी आज दोन महिने उलटले तरी कुठल्याही प्रकारच्या आमच्या मागण्या मान्य नाही केल्या आहे. आज आम्ही या ठिकाणी जमलो. आम्ही सत्तावीस डिसेंबर रोजी महाशय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं. त्याचप्रमाणे महापालिका या सर्वांकडनं आम्ही रीतसर परवानगी घेतली. त्यानंतर आम्हाला काल सांगण्यात आलं की तुमच्या आम्ही सर्व परवानग्या रद्द केल्या आहेत. आपल्या देशामध्ये जे संविधानामध्ये लिहिलेलं आहे की या भारत देशामध्ये लोकशाही आहे, लोकशाही आता हे आपल्यासमोर सर्व पत्रकार बंधूंना दिसते की लोकशाही आहे का हुकुमशाही आहे. कारण की या ठिकाणी भारतामध्ये सर्व सर्वत्रीकडे लोकशाही मार्गाने आपला देश चाल चालत आहे आणि या जळगाव जळगावमध्ये शासन आणि प्रशासन हे आमच्या समाजावर कोळी जमातीवर हुकुमशाही लादत आहेत. हे का? या शासनाला आमचा एकच इशारा आहे. त्यांनी आम्हाला डायरेक्ट सांगितलं की आम्ही तुम्हाला या ठिकाणी बसू देणार नाही आणि तुम्हाला इथं मंडपसुद्धा टाकू देणार नाही. आम्हाला तर मंडप पण नको, आम्ही खाली मातीवर बसायला तयार आहेत, पण आमच्या मागण्या पूर्ण व्हायला पाहिजे. आणि ही शास
मग गेल्या वेळी पण तुम्ही सव्वीस दिवस आंदोलन केलं होतं, पालकमंत्र्यांनी तुमचं उपोषण सोडवलं होतं, त्यावेळेस त्यांनी आश्वासन पण दिले होते, ते आश्वासन पूर्ण झाले नाही का? एक पण मागणी पूर्ण झाली का?
पा पालकमंत्री साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले की तुमच्या आम्ही मागण्या सर्व पूर्ण करू, पण पालकमंत्री साहेबांनी फक्त आमच्या तोंडाला पाणी पुसले व आमची कुठलीही मागणी पूर्ण केलेली नाही. फक्त आमच्या समाजाची दिशाभूल करत आहेत व आमच्या समाजाचे त्यांना मतं कसे मिळतील हे फक्त ते पाहत आहेत.
आता पुढचा पुढचा पवित्रा काय
त्यांच्या हातून पण समिती स्थापन
त्यांच्या हातून जे समिती स्थाप स्थापन करण्यात आले होते प्रांत कार्यालयामध्ये, त्या प्रत्येक प्रांतांनी फक्त दिशाभूल केली व ज्या वेळेस आमच्या समितीचे लोक तिथं जायचे त्यांना फक्त बसून ठेवायचे व त्यांना कुठल्याही प्रकारचं मार्गदर्शन करायचं नाही व आमच्या मागण्या मान्य करत नव्हते. जिल्हाधिकारी साहेबांनी आयुक्त साहेबांना व पोलीस प्रशासनांना सांगितलं की यांना या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसू द्यायचं नाही, त्यांना दुसऱ्या ठिकाणी बसू द्यायचं. पण आपल्या महापालिकेचे आयुक्त यांना यांनी आम्हाला जिल्हाधिकार्यालयासमोर बसण्याची परवानगी दिलेली आहे व रीतसर त्यांनी आमच्याकडनं जे काही त्यांचीवाली फी असेल ते फी घेतलेली आहे
कोणी?
महापालिका आयुक्तांनी.
बरं, आता तुमच्या यावेळेस परत तुम्ही त्याच मागण्यांसाठी बसलेले आहेत आता.
हो, ज्या आमच्या
जर मागण्या मान्य नाही झाल्या यावेळेस पण तर पुढचा पवित्रा काय असणार आता?
जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणून उठणार नाही. जरी आमचा प्राण गेला तरी आम्ही या जागेवरून हलणार नाही.
गेल्या दहा ऑक्टोबर दोन दोन हजार तेवीसपासून या ठिकाणी आम्ही आमरण उपोषण, अन्नत्याग उपोषण करत असताना सव्वीस दिवसाचं अन्नत्याग उपोषण केल्यानंतर सव्वीसव्या दिवशी आम्हाला इथल्या प्रशासन आणि शासनाने महाशय जिल्हाधिकारी, महाशय पालकमंत्री व इथले लोकप्रतिनिधी यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की गेल्या दोन आम्हाला दोन महिन्याचा तुम्ही संधी वेळ द्यावी, आम्ही दोन महिन्यात सर्व प्रश्न तुमच्या मार्गी लावू. पण काही थातूर मातूर पाच पन्नास सर्टिफिकेट देऊन यांनी आमच्या तोंडाला पाणी पाणी पुसण्याचा इथे जो प्रकार केलेला आहे, भारतीय संविधानात एकोणीसशे दोन हजार तेवीसच्या जात जातीचा दाखला कसा देण्यात यावा त्यामध्ये स्पष्ट तरतूद असताना एखाद्या व्यक्तीचा वास्तव्याचा पन्नास वर्षाचा पुरावा जरी त्याच्याकडे असला तरी त्याला अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र देण्यात यावं असं शासनाच्या स्पष्ट सूचना असतानासुद्धा इथलं प्रशासन कोणाच्या तरी राजकीय दबावापोटी आम्हाला जातीचे दाखले मिळवू देण्यासाठी टाळाटाळ करीत आहे व जात वैधता प्र प्रमाण प्रमाणपत्र फार दू दूरचा विषय झाला, पण आमच्या मुलांबाळांसाठी आज जातीचा दाखला हा आमच्यासाठी फार म महत्त्वाचा असून मा मागील उपोषणात मला जर कोळी नोंदीवर हे प्रशासन माझ्या दोन मुलांना जातीचा दाखला देऊ शकते तर माझ्या इतर समाज बांधवांना दाखला देण्याचे हे शासन का टाळाटाळ करीत आहे, ह्या आमचा फा फार या या शासनाला गहन प्रश्न आहे.
सर्वप्रथम मी आपले मान्य जिल्हाधिकारी साहेब, पोलीस प्रशासन व महानगरपालिका या प्रशासनाचा तिन्ही संस्थांचा मी जाहीर निषेध करतो. या तिघ संस्था कोणाच्या तरी राजकीय दबावापोटी आम्हाला परमिशन नाकारत होते आहे आणि आम्ही ऑलरेडी परमिशन काढलेली आहे. हा पहिला विषय. दुसरा विषय, जे दोन महिने यांनी आम्हाला आश्वासन दिलं की दोन महिन्यामध्ये आम्ही तुमचे जातीचे दाखले सुलभरित्या तुमच्या हातामध्ये देऊ, पण हे सब म्हणजे सपशेल अपयशी ठरलेले आहे. आणि आमच्या त्याच मागण्या आहेत की बा आदिवासी टोकरी कोळी ही जी आमची जमात आहे, आमच्या स सगळ्या जमात बांधवाला जातीचा दाखला हातामध्ये मिळायला पाहिजे सुलभरित्या.
आणि दुसरा विषय आहे की बुवा जे आमचे व्हॅलिडिटीचा विषय आहे तो सुद्धा आम्हाला सुलभरित्या मिळाला पाहिजे. हे आमच्या दोन मागण्या आहेत. तरीसुद्धा हे जे काही राजकीय षडयंत्र आमच्या आदिवासी कोळी जमातीसोबत खेळलं जात आहे, आज आम्हाला तुम्ही मंडप टाकू देत नाही, आज आम्हाला मातीमध्ये बसण्यासाठी तुम्ही आम्हाला इथे हे करून टाकलं आहे. तर येणाऱ्या काळामध्ये जे काही राजकीय यंत्रणा असतील, जे काही शासन असेल, हे सरकार असेल, यांना आम्ही मातीत लोळवण्याशिवाय शांत बसणार नाही, अशी अशी मी आपल्यातर्फे शासनाला निषेध व्यक्त करतो.